नागरिकच म्हणू लागले ओम फट.
एकाच पुलाचं तीन तीन चार चार वेळा उद्घाटन करण्याचा उद्घाटन करतात, परत 15 दिवसांनी येतील, परत त्या दुसऱ्या पुलाचं उद्घाटन करतील.
इथल्या काय पालकमंत्र्यांना किंवा इथल्या आमदारांना वेळ नाही. इथला आमदार लंडनला गेलेला आहे असं कळतं, त्यामुळे थांबवलंय का हे उद्घाटन?
म्हणजे एकाच कामाचं तीन तीन चार चार वेळा उद्घाटन करायचं, केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे उद्घाटनाचा घाट घातलेला आहे.
कशासाठी? पूल रेडी आहे, उद्घाटन करायला लगेच केलं पाहिजे होतं. पूल उद्घाटन थांबवलंय म्हणून शिवसेना म्हणून आम्ही आक्रमक.
त्यामुळे याला आम्ही तीव्र शब्दात निषेध आणि सिंहगड
उद्धव साहेब, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा.
एवढं परत घ्या, एवढं येते ना. दिवसेंदिवस पुण्यातील ट्रॅफिकची समस्या ही अधिकच गंभीर बनत चाललेली आहे. अशातच सिंहगड रोडवरील ट्रॅफिकचे व्हिडिओ आपण नेहमीच बघत असतो. मात्र सिंहगड रोड हा उड्डाणपुलाचं काम जरी झालं असलं तरी तो अजूनही वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाहीये. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून आज आंदोलन करण्यात येत आहे. आता आपल्यासोबत शहराध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल?
मुळामध्ये गेले 3 वेळा ह्या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे.
4.5 वर्षापूर्वी या पुलाचं कामकाज सुरू केलं.
नागरिकांना वेठीस धरायचं काम केवळ निवडणुकीच्या माध्यमातून, निवडणूक आज असली का उद्या लागते, या दृष्टीने लोकांना वेठीस धरायचं काम हे सरकार करत आहे आणि याचा आम्ही डायरेक्ट निषेध करतोय.
पूल सुरू होण्या कामकाज सुरू बंद होण्याकरता म्हणजे पूल पूर्णपणे बांधून होण्याकरता 4.5 वर्षे लागली, तरी या सरकारला, या अधिकाऱ्यांना पुलाचं उद्घाटन करायला वेळ नाही.
मुळामध्ये सिंहगड रोडच्या नागरिकांना वेठीस लोकांना काय मिळतंय, येणाऱ्या निवडणुकीच्या आम्ही काहीतरी नवीन करतोय असं दाखवतात.
सिंहगड वासियांना वेठीस धरलं जातं. मुख्यमंत्री आज पुण्यात येत आहेत, विद्यापीठ चौकातल्या दुमजली पुलाचं उद्घाटन करतायत, पण हा एक मजली पूल जो अतिशय गरजेचा आहे, वाहतुकीचं नियमन होण्याकरता, वाहतूक कोंडीतनं मुक्तता होण्याकरता हा पूल अतिशय आवश्यक असताना या पुलाचं उद्घाटन का होत नाही याचं उत्तर यांच्याकडे नाही.
आज पाहिलं तर तुम्ही सिंहगड रोडची ट्रॅफिक कोणी करायला बायको भरण्यासारखी ट्रॅफिक झालेलं आहे आणि या सिंहगडच्या ट्रॅफिकमुळे पुण्याचं नाव खराब होत चाललेलं आहे. याची सर्वची जबाबदारी खऱ्या अर्थानं स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार आणि या महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांची आहे.
आम्हाला असं वाटतंय, नागरिकांना असं वाटतंय, या पुलाचं काम निकृष्ट दर्जाचं झालंय.
त्यामुळे pune शहराचं नाव खराब होतंय आणि सिंहगड रोडच्या लोकांना
एकही गाडी या ठिकाणी न जाता आत्ताच या डांबरीकरणामध्ये खड्डे पडलेले आहेत. तुम्ही आमच्या बाहेर झाल्यानंतर या खड्डे दाखवू शकता. आजच खड्डे पडलेत. 2 दिवसाच्या पावसातनं ही हालत या रस्त्याची होत असेल तर पावसाळा अजून संपायचा आहे, उद्घाटन व्हायचंय, तेव्हा काय हालत होईल ही उत्तरं द्यावी लागतील. म्हणून मुख्यमंत्री पुण्यामध्ये येऊन सुद्धा या पुलाचं उद्घाटन करत नाहीत. टेक्निकल मुद्द्याचं कारण देतात. टेक्निकल मुद्दे सोडवणारे हेच, त्यात व्यत्यय आणणारे सुद्धा हेच, काम करणारे सुद्धा हेच, उद्घाटन करणारे सुद्धा हेच. मग हे उद्घाटन का होत नाहीये असा सिंहगड वासियाचा नागरिक या ठिकाणी विचारणा करतोय. नागरिकांच्या सोबत आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहोत.
अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. हवन तुम्ही पेटवलेलं आहे.
मुळामध्ये हवन करण्यामागचं एकच उद्दिष्ट आहे की या ठिकाणाला जरा सद्बुद्धी येऊ देत. पुणेकर आणि या सिंहगड रोडच्या नागरिकांना जो त्यांनी आज जो त्रास द्यायचं काम करतात त्या त्रासातून मुक्ती देण्यासाठी हा खऱ्या अर्थानं होम हवन केलेलं आहे. या पुलाचं उद्घाटन आतापर्यंत दोनदा झालेलं आहे आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा परत उद्घाटनाचा घाट घालण्याचं काम करतात. नागरिकांसाठी काम करतात का उद्घाटनासाठी काम करतात हेच मुळात कळत नाही. ज्या सिंहगड रोडच्या नागरिकांनी इथलं स्थानिक लोकप्रतिनिधी हे भारतीय जनता पार्टी निवडून दिलेत, त्यांना त्रास द्यायसाठी निवडून दिले, का लोकांना सुसुविधा देण्यासाठी दिलेले आहे.
या वाहतुकीच्या अडचणीमध्ये आहे.
आमचं तुमच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की येणाऱ्या 4-5 दिवसात जरी झालं नाही तर शिवसेना स्थानिक नागरिकांना बरोबर घेऊन याचं उद्घाटन करणार आहे.
या पुलाचं उद्घाटन व्हावं अशी प्रत्येक नागरिकाची मागणी या ठिकाणी असताना मुख्यमंत्री पुण्यात येत आहे, pune विद्यापीठाच्या दुमजली पुलाचं उद्घाटन करतायत, पण या ठिकाणी येऊन ह्या पुलाचं उद्घाटन का करत नाही?
आज विद्यापीठ चौकात CMDCM तिथल्या पुलाचं उद्घाटन करण्यासाठी येणार आहे. सिंहगड रोडवर तर त्याच्यापेक्षाही गंभीर समस्या असते बरं.
टेक्निकल मुद्दे असतात, कारण देतात, पण खरं तर या पुलाला आता तडे गेले, खड्डे पडले, एकही गाडी या पुलावर न जाता आजच या पुलाची ही हालत आहे.
नाही, मुळात नागरिकांना वेठीस धरायचं कामच करतात ना ते. म्हणजे आजकाल सीएम काय करतात, एका कामाचं 3-3 4-4 वेळा उद्घाटन करायचं. तुम्हाला ज्वलंत उदाहरण बघायचं असेल तर मेट्रोचं घ्या, ते 1-1 किलोमीटरला स्वतः पीएम येतात.
पुढच्या 2 महिन्याच्या पावसाच्या पुलाची हालत काय होणार?
निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही काय विकास करतोय कळत नाही, पण लोक जाणते आहेत, लोकांना कळतंय की केवळ तुम्ही या उद्घाटन नावाखाली आम्हाला वेठीस धरताय आणि त्याचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना नागरिक उत्तर नक्की देतील.
नागरिकांच्या करुपी पैशाचा असा भ्रष्टाचार केला जातो, त्याच्या पैशाची विल्हेवाट लावली जाते, पण नागरिकांना सुविधा मात्र मिळत नाही. वाहतूक कोंडीत आकाराला अडकावं जातं, नागरिकांना वेठीस धरलं जातं आणि त्यांच्या काळजीचा एकही क्षण या ठिकाणी सरकारने घेत नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की शिवसेना ठाकरे गट हा अत्यंत आक्रमक झाला असून 4 दिवसांचा अल्टिमेटम हा सरकारला दिलेला आहे.
बिलकुल काळजी नाही. स्वतःच्या गाड्या VIP लोक जायच्या, तरी बंदोबस्तातनं पाठवायच्या.
4 दिवसात जर सरकारने या पुलाचं उद्घाटन केलं नाही किंवा वाहतुकीसाठी खुला केला नाही तर नागरिकांना सोबत घेऊन आम्ही या पुलाचं उद्घाटन करून तो पूल वाहतुकीसाठी खुला करू, असा अल्टिमेटम किंवा असा इशारा ठाकरे गटाने सरकारला दिल्याचं पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.